shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात एकादशी व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. दर महिन्याला दोन एकादशीचे व्रत हे केले जातात. पहिलं कृष्ण पक्षात तर दुसरं शुक्ल पक्षात. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशीला मोक्षदा एकादशीचे व्रत हे केले जाते. यावर्षी mokshda ekadashi अकरा डिसेंबरला आहे. असे मानले जाते की जो भक्त एकादशी व्रत करतात ते पापापासून मुक्त होतात आणि शेवटी वैकुंठ धामामध्ये जातात. मोक्ष महाभारतानुसार भगवान श्रीकृष्णाने याच दिवशी अर्जुनाला गीतेचा उपदेश केल्याने या दिवशी गीता जयंती साजरी केली जाते. यावेळी श्रीकृष्णाने अर्जुनाला जीवनाचे मूलभूत तत्व आणि धर्माचा मार्ग दाखवला. असे म्हटले जाते की हे व्रत केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. मोक्षदा एकादशीचे व्रत केल्याने पितरांना मोक्षप्राप्ती मिळते. तसेच या दिवशी पितराच्या नावाने दान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसेच या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा केल्याने आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य त्यापासून मुक्तता मिळण्यामध्ये सुद्धा मदतही मिळत असते. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपाय सुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला आज तुम्ही मोक्षदा एकादशीचं व्रत नाही केलं तरीही चालणार आहे, पण तुम्हाला गाईला ही एक वस्तू आवर्जून खायला द्यायची आहे. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करणार. अतिशय उच्च कोटीची ही सेवा जी प्रत्येकाने आज करायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये shree swami samarth किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला अजिबात विसरू नका. सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आणि त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करून घ्यायची आहे. तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर त्यांना तुम्हाला अभिषेक हा करायचा आहे. तुम्ही जलाभिषेक करू शकतात किंवा अगदी पंचामृताने अभिषेक हा करू शकतात. अभिषेक करून झाल्यानंतर त्यांच्या मूर्तीला तुम्ही पाटावर स्थापित करू शकतात. पाटावर तुम्ही पिवळ्या रंगाचं वस्त्र ठेवा, त्यावर तुम्हाला श्रीहरी विष्णूंची मूर्ती ठेवायची आहे किंवा तुमच्याकडे बाळगोपाळ असेल तर त्यांना ठेवायचे किंवा अगदी तुम्ही ही पूजा देवघरामध्ये केली तरीही चालणार आहे. त्यांना सर्वप्रथम तुम्हाला पिवळं चंदन, अक्षदा, पिवळी फुलंही अर्पण करून घ्यायची आहे. विधिवत पूजा करून घ्यायची आहे. तसेच त्यांना सर्वात प्रिय आहे ती म्हणजे तुळस, म्हणून आवर्जून आपल्याला तुळशीचं पत्र हे श्रीहरी विष्णूंना अर्पण करायचे. तुळशीचं पत्र अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. असं केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. त्यानंतर आपल्याला मोक्षदा एकादशीची व्रतकथा पठण किंवा श्रवण करायचे. तसेच विष्णू चालिसाचे सुद्धा आपल्याला पठण हे करायचे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णूंची आरती करायची आणि त्यांना नैवेद्य हा अर्पण करायचा. नैवेद्य अर्पण करताना आवर्जून त्यावर आपल्याला तुळशीचं पत्र हे ठेवायचे. जर तुम्ही तुळशीचं पत्र ठेवलं नाही तर तो नैवेद्य श्रीहरी विष्णू ग्रहण करणार नाही. पूजा करून झाल्यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही ही गोसेवा जी आहे ती करू शकतात, कारण हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातूनच झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गायीच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास असतो. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व मनोकामना तर पूर्ण होतातच होतात, पण त्याला मृत्यू पश्चात स्वर्गाची प्राप्तीसुद्धा होत असते. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव मिळालं होतं आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा आवर्जून एकादशीच्या दिवशी गोसेवा ही करायची आहे. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर तुम्ही घरच्या घरीही गोसेवा करू शकतात किंवा एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गायीजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला जल हे अर्पण करून घ्यायचे आहे. तिला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायची आहे, तिची आरती करून घ्यायची आणि त्यानंतर जी वस्तू आपल्याला गाईला खायला द्यायची आहे ती म्हणजे हरभऱ्याची डाळ. हरभऱ्याच्या डाळीवर आपल्याला थोडासा गुळाचा खडा हा ठेवायचा आहे किंवा अगदी तुम्ही हिरवा चारासुद्धा गाईला खायला देऊ शकतात. हिरवा चारा गाईला खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा बुध ग्रह हा बलवान होतो आणि आपल्या कुंडलीमधील जर बुध ग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपली निर्णय घेण्याची क्षमता वाढते, ज्यामुळे आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे प्राप्त होत असतं. तसेच तुम्ही अगदी पिवळी केळीसुद्धा गाईला खायला देऊ शकतात, कारण श्रीहरी विष्णूंना पिवळ्या वस्तू अतिशय प्रिय आहेत. किंवा तुम्ही एक ताजी पोळी तयार करा, त्यावर थोडंसं तुम्हाला तूप लावायचं आहे, त्याचबरोबर चिमूटभर हळद आणि एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि त्यावर तुम्ही हरभऱ्याची डाळ ठेवू शकतात. अशी ही पोळीसुद्धा तुम्ही गाईला खायला देऊ शकतात. आपल्या दोन्ही हातातनं आपल्याला गाईला ह्या वस्तू ज्या आहेत त्या खायला द्यायच्या. असं म्हटलं जातं, जेव्हा गाय आपल्या हातातनं ह्या वस्तू खाते तसेच तिच्या जीभ आपल्या हाताला लागते. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. गाईला वस्तू खायला दिल्यानंतर आपल्याला तिला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं आणि त्यानंतर आपल्याला गाईभोवती अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्या. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला गाईच्या पायाखालची थोडीशी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा आहे. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ आपल्या मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. ही सर्व गोसेवा करून झाल्यानंतर जर गाय हात लावून देत असेल म्हणजे स्पर्श करून देत असेल तर तिच्या पाठीवर आपल्याला हात फिरवायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. अतिशय उच्च कोटीची ही गोसेवा ही गोसेवा केल्यामुळे आपली किती कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करतात. आपल्या जीवनामध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाकडनं ही गोसेवा झाली पाहिजे हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.